जेवणाच्या स्टॉलला हे खाण्याची पब्लिक बसायला इथे आलेत. बघा, आपल्या चॅनलवर दाखवतो बघा.
चपाती सांगतील का?
चपाती आहे, वरण आहे, भात आहे, भाजी आहे, कोबीची, पापड आहे.
दाखवा एक ओपन करून. हे वरण आहे.
हे वरण आहे. हा, डाळ, हे पापड.
पापड, लोणची, कोथिंबीर.
कोशिंबीर.
सोनपापडी.
सोनपापडीचं हे यांच्याकडे हे भेटतं. नक्की व्हिजिट करा.
भाकरी, पिठलं भाकरी, मासवडी थाळी स्पेशल, पिठलं भाकरी.
पिठलं भाकरी. हे काय आहे तुमच्याकडे? कुठून आला तुम्ही?
आम्ही पालघर जिल्हा.
पालघर वालवा. तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
हे वरण आहे.
वरण आहे.
हे भात आहे. हे वांग्याचं भरीत
बेरद्याचं बरं. यांच्याकडे पुरणपोळी, सोनकरी.
मोदक आहे, पुरणपोळी.
नक्की व्हिजिटिंग करा यांच्याकडे. स्टॉल नंबर नक्की व्हिजिटिंग करा. Thank you.
शेंगदाणा पोळी आहे, गव्हाची, खपली गव्हाची पौष्टिक खीर आहे. त्याच्यानंतर हे प्रोडक्ट आमचे विकायला चालू आहेत.
बाहेर लावलं इकडे, आतमध्ये लावायचं सोडून बाहेर लावलं तुम्ही.
काय?
प्रोजेक्ट.
नाही, आता होते म्हणून लावले. आमच्या तिथे कोण नाही आहे ना सर आमचे, म्हणून इथे लावले.
हां, ओके ओके.
आणि सेल पण चांगला झाला.
पण सर नक्की व्हिजिटिंग करा.
मी शहापूरवरून आलेले आहेत, शारदा महिला बचत गट. आमच्याकडे फिश आहे, चिकन आहे, मटण आहे, कलेजी आहे, खेकडा आहे, वजडी आहे, कोलंबी आहे, सुरमई आहे. फिशमध्ये पॉपलेट, सुरमई, बांगडा, बोंबील, कोलंबी, बोंबील, कोलंबी वडे, मटण वडे.
Thank you. सोय ठेवलेले, नक्की व्हिजिटिंग करा. सरसवर गेल्या वर्षी आपण आलेलो, यावर्षी पण आता मग नवीन वेळ इथे लागलेलं आहे सरस. नक्की व्हिजिट करा.
आता व्हेज बनवलं आम्ही. मटर पनीर, डाल, थोडा स्वीटसाठी बुंदी ठेवलेली आहे, भाकर, चपाती, चपाती आणि राईस.
व्हेज थाली.
हा शाकाहारी आहे. आणि संध्याकाळी हलवा आहे, पापलेट आहे.
सर्व नॉनव्हेज प्रकार.
कोलंबी आहे.
का रात्रीचं का ठेवता, दिवसाचं का?
नाही नाही नाही, आता हे लेडीज उपवासवाले आहेत ना, त्यांच्यासाठी आम्ही ठेवलं, कारण की सगळीकडे नॉनव्हेज मिक्स शाकाहारीमध्ये कसं काय काय नाही खात, म्हणजे खातच नाही, त्याच्यामुळे आम्ही प्रॉपर शाकाहारी केलं. आता दुपारचे जेवण केलं, संध्याकाळी ते करतात.
ओके. मार्गशीर्ष चालू आहे, त्याच्यामुळे पण व्हेजिटेरियन वाले पण.
उपवास आहे ना, काय काय मंगळवार उपवास असतो, मग ते खातच नाही लोक, मग त्यासाठी pure veg.
Thank you. Chicken biryani काय? चिकन बिर्याणी इथे तुले किती प्राईज आहे? कितना प्राईस?
Veg biryani 150, chicken biryani 250.
250पासून चालू आहे चिकन बिर्याणी.
वीर आहे.
गोजरी मसाला है सर, चिकन मटन.
सर्व नॉनव्हेज प्रकार आहे. मटन बिर्याणी, चिकन, व्हेज. काय काय सांगा जरा, हे काय?
चिकन है.
चिकन चिकन.
चिकन है, पनीर चिकन है, सावजी चिकन, मटन है सर, कलेजी कलेजी मसाला है.
नक्की विजिट करा यांच्याकडे, नक्की चांगल्या चांगल्या क्वालिटीले. तुमच्याकडे काय काय जरा सांगा. आणि हे वडे कसले? वडापावचे. आणि चिकनचे लेग पीस आहे, चिकन आहे. वेगळे वेगळे नॉनव्हेज प्रकार इथे आपल्या चॅनल दाखवतो बघा.
नॉनव्हेज आहे, व्हेज आहे.
नॉनव्हेजमध्ये दाखवा जरा काय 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 काय.
चिकन आहे, झिंगे 350.
चिकन आहे आणि
सुका मटन.
सुकं मटन.
आणि हे चिकन.
हां.
मटन.
कालं मटन.
काला मटन, झिंगे पण आहे.
झिंगे पण आहे. नक्की विजिटिंग करा यांच्याकडे, चांगलं क्वालिटीले नक्की.
पाया पाया.
पाया. Thank.
दाल, बाटी, सब्जी, लहसुन चटनी, हलवा, मूंग दाल, चूरमा, लड्डू है, दाल कचौरी, चाट कचौरी, बड़ा है, आलू पनीर टिक्की चाट, पापड़ी चाट। थाली सजाने का मैडम जी, हम लोग
हे बघा, हे तर राजस्थानी थाली एकदम चांगल्या क्वालिटीले थाली इथे भेटतात. ये इसको क्या बोलते?
लस्सी, केसरिया.
लस्सी का है सर्व. और ये मिर्ची पकौड़ा और ये ठेपला, छोला भटूरा.
छोला भटूरा. ये आलू प्याज मसाला कचौरी है, मूंग दाल कचौरी है, दही बड़ा है, आलू पनीर टिक्की चाट है, पापड़ी चाट, राज कचौरी चाट है.
राजस्थानी, पुरे राजस्थानी. नक्की विजिटिंग करा यांच्याकडे स्टॉल, नक्की विजिटिंग करा. सुरमई, हां, व्हेज थाली ओपन करू. व्हेज कोल्हापुरी दाल भात आहे. नक्की विजिटिंग करा यांच्याकडे, चांगलं क्वालिटीला ठेवलेलं आहे नॉनव्हेज प्रकार. काय काय तुमच्याकडे?
आमच्याकडे शाकाहारी जेवण आहे.
शाकाहारी, नॉनव्हेज नाही?
नॉनव्हेज आज नाही.
नॉन मंगळवार उपास.
मंगळवार आहे. हां.
सर्व व्हेजिटेरियन. आणि उद्या?
उद्या नॉनव्हेज.
उद्या नॉनव्हेज.
संध्याकाळी नॉनव्हेज असणार.
आज संध्याकाळी नॉनव्हेज. Thank you. आलाय पनवेलवरून, रायगड. आणि तुमच्याकडे नॉनव्हेज प्रकार काय? मेन रायगड, रायगड म्हणजे नॉनव्हेज प्रकार येतो तुमच्याकडे. आपल्याकडे नॉनव्हेज प्रकार येतो मेन.
आता दाखवा आहे का गेले का रात्री करणार उपवास आहे म्हणून बोललो रात्री करा. काय काय तर लागता रात्री?
आहे आहे.
दाखवा इथे.
मटन थाली आहे.
व्हेजिटेरियन.
ही ही केली आपण आपले थालीपीठ आहे.
थालीपीठ आहे.
हा.
इथे स्नॅक्स पण ठेवलं आहे नी स्नॅक्स, कोको कोला, थम्सअप बिम्सअप ठेवलेलं आहे. आणि मेन आकर्षण तिथे आलू ओके, आलू वडे दाखवा एक जरा लोकाला. हे लोक येऊन तुमच्याकडे खरेदी.
तळणार गरम गरम.
मेन मेन आकर्षण मेन गरमी गरमी खायला मजा येतात.
ते तर आहे.
थंडीत गरम खायला मध्ये वेगळी बात आहे.
संध्याकाळी कांदा भजी, वडा, पावभाजी, आमलेट भुर्जी, आमलेट भजी पण सगळ्या गोष्टी ठेवल्या.
यांच्याकडे येऊन नक्की व्हिजिटिंग करा. यांच्या बोर्डावर लिहिले तसं लिहिलेलं आहे. आणि आज उपवास आहे म्हणून पब्लिक रात्रीचं म्हणून खाणं, रात्रीचं म्हणून लोकांना सॉस सॉस देणार नवीन मेन रात्रीच उपवासाचे दिवस आहे म्हणून आज.
महिना चालू आहे. मटन थाली मिळते, चिकन थाली मिळते, चिकन कोंबडी वडे.
नाही, आता तुम्ही रायगड सिंधुदुर्गाचेच आहे.
हो ना.
मेन म्हणजे पनवेलमध्ये सिंधुदुर्ग लागतात तिथे तेवढा.
आपल्या तीन प्रकारच्या भाकरी आहेत आपल्याकडे.
Thank you.
तांदळाची, ज्वारीची, चालेल.
यांच्याकडे बघा सर्व वर्धाचे सर्व वस्तू आहे. आणि इथे बेल पण ठेवलेली, बेलीचं पण ठेवलेलं आहे, बेल पण ठेवलेले.
चिकन थाळी.
चिकन मसाला.
हां, चिकन मसाला, चिकन करी, अंडा करी.
सगळं नॉनव्हेज प्रकार इथे, व्हेजिटेरियन नाही, नॉनव्हेज, सर्व नॉनव्हेज प्रकार इथे आपल्या चॅनल दाखवतो बघा. तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
आमच्याकडे मसाला पापड आहे, पुलाव आहे, भजे आहेत, व्हेज थाळी आहे, राईस प्लेट.
एकदम चांगलं बोललोय. तुम्ही कुठून आलाय?
जालन्याहून आलो.
जालन्यावरून आलाय. Okay okay.
वांग्याच्या भरीत.
आणि उडदाची भाकरी.
उडद्याची भाकरी. पाटोळ्यांची.
काय जरा सांगा ना तुमच्याकडे पातोलं.
पाटोळ्यांची भाजी आहे प्युअर खानदेशी. वांग्याचं भरीत आहे. पुरणपोळी खापरावरची. मटण थाळी आहे गावरान.
Thank you.
पुरणपोळीची थाली आहे, मिक्स भाजी आहे.
आळण झालं कढी आणि गोबीची भाजी, मेथीची चटणी आणि सलाद.
नॉनव्हेज नाही?
नाही.
नॉनव्हेज नाही, रात्रीचं नॉनव्हेज?
नाही.
व्हेजिटेरियन.
वांग्याची भाजी, वरण, भात, पोळी.
उघडून दाखवा जरा.
ए मालू, काय
काय काय जरा सांगा जरा.
हा.
नमस्कार, तुम्ही कुठून आलाय?
भंडारा.
बांधारा आलाय?
भंडारा.
बांधारा जिल्ह्यात.
हा.
आणि ती वांग्याची
वांग्याची भाजी आहे.
वांग्याची भाजी.
हा.
आणि दुसरं काय आहे?
मिक्स आहे, वरण आहे, वरण, डाळीचं वरण.
हां.
हा, पोळी आहे, चपाती. चपाती आहे. ठेचा आहे मिरचीचं, लोणचं, सलाद आणि भात.
नक्की विजिट करा. Thank you. आज तुमच्याकडे काय काय डिश दाखवा तुमच्याकडे काय काय.
पोळी आहे. हे आहे आलू मेथीची सब्जी आहे, हे डाळ आहे आपल्याकडे, कोशिंबीर, शेंगदाण्याचे लाडू, पापडी, भात, कोशिंबीर आहे.
नक्की विजिट करा. बेल आहे मध्ये ठेवलेत. नक्की विजिट करा. Thank you. पहिले आपल्या चॅनल दाखवतो बघा. ते बसण्याची आसनाची सवय सरस्वती. तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
आमच्याकडं चिकन थाळी आहे, अंडा भुर्जी आहे, दही धपाटा आहे, पुरणपोळी आहे आणि बेसन भाकरी आहे.
नक्की विजिटिंग करा यांच्याकडे. Thank you.
अमरावतीचे प्रसिद्ध आलू पोंगे, सांबारवडी, उकडलेली बोरं, व्हेज नॉन व्हेज दोन्ही प्रकार.
ठीक आहे.
ते जेवणाचं.
भात आहे.
भात आहे.
आणि मच्छीमध्ये का व्हेजिटेरियनमध्ये?
व्हेज पण आहे, नॉन व्हेज आहे. आज व्हेजच बनवलं आम्ही.
आज उपवासाच्या हिशोबाने.
हो.
सर्व व्हेजिटेरियन डिश आहे.
आणि आमची अमरावतीची प्रसिद्ध सांबारवडी बनवली आहे.
Thank you.
भरलेलं वांग आहे, वरण आहे, वांग्याचं भरीत आहे, कोबीची भाजी आहे.
नक्की विजिटिंग करा. Thank you. तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
आमच्याकडे
सुरमई देते, पापलेट, मच्छीचं फिश आहे.
प्रॉन्स आहे, बागडा आहे.
मेन आकर्षण मच्छीचा प्रकार आहे, ते मच्छीचे प्रकार आहे.
हा, मच्छीचे प्रकार आहेत.
हे सुरमई आहे. सुरमई किती मोठी बघा, एवढी मोठी सुरमई.
हो हो.
एकदम वेगळी वेगळी आहे. जरा दाखवते डिश उभं करून. इथे किती मोठी सुरमई बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. सुरमई नॉनव्हेज प्रकार आहे, आपल्या चॅनल दाखवतो बघा नॉनव्हेज प्रकारचे. आणि मेन यांचं आकर्षण इथेच आहे. कोंबडी वडे आहे का मावशी? कोंबडी वडे?
कोंबडी वडे आहेत, पण आम्ही आता दुपारून तयार करू. आता केलेले संपले.
अच्छा. हे बघा, यांच्याकडे चांगल्या क्वालिटीतले कोंबडी वडे हे सर्व ठेवले आहेत. नक्की विजिट करा. आपके पास क्या क्या बताओ जरा. हे बघा. शेवभाजी. तुम्ही कुठून आलाय? वाशिम, जळगाव, जालना तिकडचे. वाशिम तिकडून आलं. खानदेशी जेवण आहे, त्यामुळे विचारलं गावाचं व्हेजमध्ये. हां, नको, thank. काय काय भेटतं सांगा जरा.
आमच्याकडे सर एवढं भेटते का सांगायला वेळ नाही आम्हाला, काय करा सांगा.
काय काय जरा सांगा.
कढी आहे, डाळ भाजी आहे.
आमच्याकडे टोटल प्रकारचं व्हेज आयटम आहे.
व्हेज आयटम.
आणि व्हेजला संपूर्ण रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे. मॅडम बोलते, मॅडम बोलते. आमच्याकडे सर्व
आमच्याकडे सगळं व्हेज आहे आणि आमच्या व्हेजला रिस्पॉन्स चांगला मिळत आहे.
ओडिसा, केरलावाले पण आमच्याकडे जेवण करत आहे.
आणि सगळ्या स्टॉलच्या महिला वगैरे भरपूर.
हे बघा, यांच्याकडे चांगलं गत्ते एकदम भाजी एकदम आणि एकदम चांगले चांगले कालवण वरण आहे. आणि काय आहे?
कढी आहे.
करी. आणि मेन आकर्षण कोणतं आहे कुठचं गाव तुमचं?
अमरावती.
अमरावतीचं मेन आकर्षण जेवणाचे फॅसिलिटी काय तुमच्याकडे?
स्पेशली आमची दाल बाटी आहे.
दाल बाटी.
Thank you.
Kerala ओडिसावाले पण चांगला रिस्पॉन्स देत आहे. त्यांना पदार्थाचे पहिले कळत नाही, ते केरलावाले यांचे थोडंसं विचार केरला.
बिर्याणी आणि व्हेज चिकन बिर्याणी.
Veg biryani आणि चिकन काय मटन?
मटन आहे, पण मटन आता बनवलं नाही.
बनवलं ना आज मंगळवार हिसाबाने उपवासाचा आहे तर.
उपवासाचं उद्या आहे.
हां.
त्यांनी सांगितलं चांगले गरम.
बघा, चिकन बिर्याणी बनवली यांनी दादाने. चांगले चिकन बिर्याणीचा स्टॉल आहे. Thank you. काय जरा सांगा, पुन्हा एकदा आपल्याला भेटले दादा, पुन्हा एकदा भेटले. काय काय तुमच्याकडे?
आपल्या इथं कलेजी आहे, वजरी आहे, चिकन आहे.
सर्व नॉनव्हेज प्रकार आहे त्यांच्याकडे. तुले नॉनव्हेज प्रकार, नॉनव्हेज प्रकार आपल्या चॅनल दाखवत आहे.
पद्धतशीर.
हे सर्व अंड्याचे प्रकार आहे, ते अंड्याचे, चिकनचे प्रकार. काय काय तुमच्याकडे मॅडम, काय आहे?
चिकन बिर्याणी आहे, चिकन 65 आहे, चिकन ताट आहे, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा आहे.
कोल्हापूरचा.
आमच्याकडे काय चिकन मंडे.
हां.
चिकन मंडे आहे, मटन, म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे, खस्ता, पाणीपुरी.
नक्की विजिट करा.
हे मासवडीची थाळी आहे.
हां.
ही डाळबट्टीची थाळी आहे आणि हे मसाला भजीची.
किती प्राईज आहे?
हिची सगळ्यांची 150 रुपये आणि हिची 60 रुपये.
60 रुपये. काय जरा सांगा.
आमच्याकडे हुरडा थालीपीठ आहे, त्याच्यासोबत दही आणि ठेचा असतो. ही मासवडी वडी आहे, हां, रस्सा वडी आहे, भाकरी आहे, भात आहे, सलाड असतं आणि डोसा असतो.
Thank
misal pav आहे, पावभाजी आहे, पुरी भाजी आहे, त्यानंतर बटाटे वडे आहेत, कांदे वडे, त्यानंतर अंडा करी आहे, चिकन दम बिर्याणी आहे, पुरणपोळी आहे, चिकन आहे, मटन आहे, कलेजी आहे सर.
नॉनव्हेज प्रकार इथे भरपूर दिसत आहे आणि व्हेजिटेरियन पण भरपूर चांगले दिसतं. काय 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 काय?
अतिशय उत्तम प्रकारे गावाकडचे काळ्या मसाल्यामध्ये बनवलेले चिकन, मटन असेल, अतिशय उत्तम प्रकारे मिळते.
Thank you. काय जरा सांगा.
सावजीचं चिकन कलेजी आहे, मटन कलेजी आहे, सुका चिकन आहे, सुका मटन आहे, ग्रेव्ही चिकन आहे, ग्रेव्ही मटन आहे.
जरा सांगा ना, सांगा ना प्लीज प्लीज मॅडम, मावशी सांगा ना जरा प्लीज.
नंतर या, नंतर आमचे कस्टमर आहे.